महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद.
यानंतर काही प्रवेश आपल्या सर्वांच्या साक्षीनं होत आहे. सन्माननीय बाळासाहेब गव्हाणे आपण पुढे यायचे. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक लक्ष्मणजी सस्ते पाटील आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय. माजी नगरसेवक ईश्वरजी ठोंबरे आपल्या या ठिकाणी प्रवेश होतोय. भारतीय जनता पार्टीतून कार्यक्षम नगरसेवक लक्ष्मणजी सस्ते, भारतीय जनता पार्टीतून हे सर्व कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी होतोय. नगरसेवक नगरसेवक सन्माननीय लक्ष्मणभाऊ सस्ते पाटील, सन्माननीय बाळासाहेब गव्हाणे, माजी नगर ईश्वरजी ठोंबरे, ॲडव्होकेट गौतमजी कडूस, सन्माननीय अमृतजी सोनवणे, स्वर्गीय नगरसेविका आदरणीय निश्चित त्या त्यांची आठवण आज इथे आल्याशिवाय राहणार नाही. अमृताप्पा विनंती, आपण पुढे या. यानंतर नवीनजी भालेकर, शंकरजी कुराडे, महेंद्रजी कुराडे, वंचित आघाडीमधून महेंद्रजी सरवदे, सुरेशजी जाधव आणि ॲडव्होकेट अतुलजी कांबळे या सर्वांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून या सर्वांना शुभेच्छा देऊयात. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक लक्ष्मणभाऊ सस्ते त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसमवेत या ठिकाणी प्रवेश करतायत. यानंतर सन्माननीय बाळासाहेब गव्हाणे, ॲडव्होकेट गौतमजी कडूस, अमृतजी अमृताप्पा सोनवणे, नवीनजी भालेकर, शंकरजी कुराडे, महेंद्रजी कुराडे, वंचित आघाडीमधून महेंद्र सरवदे. यानंतर जाहीरनाम्याचं प्रकाशन देखील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होते. जाहीरनाम्याचं प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या शुभहस्ते होते. यानंतर सर्वांनी सारिकाताई लांडगे, कार्यक्षम नगरसेविका, आपला देखील भारतीय जनता पार्टी यांचा देखील प्रवेश या ठिकाणी होतोय. सारिकाताई लांडगे त्यांचाही जोरदार टाळ्या वाजवून आपण या परिवारात स्वागत करूयात. संजोग भाऊ, संतोष भाऊ लांडगे यांचा देखील प्रवेश होतोय. सम्राट भाऊ आपलाही प्रवेश होतोय, आपणही पुढे या. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. तिथले फोटोग्राफर मंडळी, थोडं तुमचं झालं की प्रेसवाल्यांना पण फोटोग्राफी करू द्या, ते तिथे बसलेत. येस, सर्वांना सहकार्य करा. यानंतर मी पक्षप्रवेश अतुलजी कांबळे, अतुलजी कांबळे यांचा पक्षप्रवेश होतोय. आणि यानंतर ज्यांच्या देवाऱ्यात आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची रोज नित्यनियमानं पूजा केली जाते, वस्ताद हरिभक्तीपरायण विठोबा दादांच्या तालमीत तयार झालेल्या भोसरीचा हा पठ्ठ्या आणि या विधानसभेचे प्रथम लोकप्रिय आमदार आदरणीय विलास शेठ लांडे पाटील यांना विनंती करतो, आपण सर्वांना समोर करायचं आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आदरणीय विलास शेठ लांडे पाटील.
आदरणीय देशाचे नेते, या जिल्ह्याचे सुपुत्र आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे वारसदार आदरणीय पवारसाहेब.